बालमित्र मैत्रिणींनो, इयत्ता 8वीच्या व्हर्च्युअल तासिकेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी अधीर अशोक कुंभार, विषय शिक्षक, जिल्हा परिषद केंद्रशाळा आवर्डे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. बालमित्रांनो, तुम्ही कधी आजारपणामुळे शाळेतून सुट्टी घेतली आहे का? नक्कीच घेतली असेल. आपण आजारी पडतो म्हणजे नेमकं काय होतं, तर आपल्याला बरे वाटत नाही. दररोज आपण जे कामं करत असतो, खेळत असतो, त्या कामं करण्यामध्ये, खेळ खेळण्यामध्ये आपल्याला उत्साह वाटत नाही. त्यामुळं आजारी पडल्यानंतर आपण डॉक्टरांचा सल्ला घेण्याचा प्रयत्न करतो. पण कधी कधी असं होतं, आपण डॉक्टरांना न भेटता देखील बरे होतो. मग असं काय होतं, तर आपल्या प्रत्येकामध्ये एक रोगप्रतिकार शक्ती असते. ज्याची रोगप्रतिकार शक्ती चांगली त्याचं आरोग्य चांगलं. पण कधी कधी जर आजार जास्त झाला तर मात्र आपल्याला डॉक्टरांकडे जाऊन औषधोपचार घ्यावा लागतो. मग इथं मी आता रोगप्रतिकार शक्ती ज्याची चांगली त्याचं आरोग्य चांगलं असं म्हटलं. मग आरोग्य म्हणजे काय, तर काळजीपूर्वक ऐका. आरोग्य म्हणजे नुसता रोगांचा अभाव नव्हे, तर शारीरिक, सामाजिक, मानसिकदृष्ट्या पूर्णतः सुदृढ असण्याची जी स्थिती असते त्याला म्हणायचं आरोग्य. पुन्हा एकदा ऐका, आरोग्य म्हणजे नुसता रोगांचा अभाव नव्हे, म्हणजे रोग नसणं अशी स्थिती नव्हे, तर शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या पूर्णतः सुदृढ असण्याची जी स्थिती असते त्याला म्हणायचं आरोग्य. प्रत्येकाची रोगप्रतिकार शक्ती वेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाची आरोग्याची स्थिती वेगळी असते. आता एक उदाहरण पाहूया. एक व्यक्ती आहे, ती शारीरिकदृष्ट्या खूप दणकट आहे, सुदृढ आहे, म्हणजे याचा अर्थ ती आरोग्यसंपन्न आहे असं म्हणता येणार नाही. समजा तीच व्यक्ती जरी शारीरिकदृष्ट्या दणकट असली, सुदृढ असली, परंतु ती जेव्हा समाजामध्ये मिसळते, आपल्या कुटुंबियांशी बोलत असताना, मित्रमैत्रिणींशी बोलत असताना जर ती व्यवस्थित व्यवहार करत नसेल, व्यवस्थितपणे वागत नसेल तर याचा अर्थ तिचं सामाजिक आरोग्य चांगलं नाही. तसेच तीच व्यक्ती नेहमी जर तणावात राहत असेल आणि त्यामुळं चिडचिडपणा, व्यवस्थित झोप न लागणे या सगळ्या गोष्टीचा जर त्याच्या आरोग्यावर परिणाम होत असेल तर त्याचं मानसिक आरोग्य देखील खूप चांगलं नाही. मग अशी व्यक्ती जिचं फक्त शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त आहे आणि तिचं सामाजिक आणि मानसिक आरोग्य जर व्यवस्थित नसेल तर तिला पूर्णतः सुदृढ आहे असं म्हणता येणार नाही, ती आरोग्य संपन्न आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून जी व्याख्या आहे, आरोग्य म्हणजे नुसत्या रोगांचा अभाव नव्हे तर शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या पूर्णतः जे सुदृढ असण्याची स्थिती असते त्याला म्हणायचं आरोग्य. आता आपण एक उदाहरण पाहूया. तुम्ही तुमच्या पालकांसमेत मोठ्या शहरामध्ये गेला असेल आणि त्या ठिकाणी रस्त्यावरून फिरत असताना, मार्केटमधून फिरत असताना, बाजारातून फिरत असताना तुम्ही वेगवेगळ्या डॉक्टरांच्या पाट्या पाहिल्या असतील आणि त्या पाट्यांवर वेगवेगळ्या रोगांची नावं लिहिलेली असतात. मग आता रोग म्हणजे काय, तर शरीरक्रियात्मक व मानसशास्त्रीयरित्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या जैविक क्रिया असतात दैनंदिन, त्याच्यामध्ये जी अडथळा येण्याची स्थिती असते त्याला रोग असे म्हणतात. थोडेसे शब्द अवघड वाटतील पण मी पुन्हा सांगतो. बघा, आपण रोज अन्न खातो. खाल्लेल्या अन्नाचं जर व्यवस्थित पचन झालं तर आपल्याला दुसऱ्या दिवशी काम करण्यासाठी उत्साह वाटतो. पण जर अन्नपचन व्यवस्थित झालं नाही तर त्याचा नकळत परिणाम व्यक्तीच्या शरीरावर होतो आणि तो जे नियमितपणे काम करत असतो ज्या उत्साहाने ती ती करू शकत नाही. म्हणजे जर वारंवार असा अन्नपचनाचा त्रास एखाद्या व्यक्तीला व्हायला लागला तर समजायचं की त्याच्या त्या दैनंदिन शारीरिक जी क्रिया आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण झालेला आहे. आणि मग अशी व्यक्ती काही दिवस जर ही स्थिती राहिली तर तिला तो रोग झालेला असं म्हणता येईल. मग अशी रोगांची तुम्हाला बरीच नावं माहीत असतील. आपण काय करूया, या प्रत्येक रोगाबद्दल वेगवेगळी लक्षणं असतात आणि ह्या प्रत्येक रोगांची कारणं देखील असतात. मी तुम्हाला रोगांचे जे प्रकार आहेत ते आता व्हाईट बोर्डच्या मदतीने समजावून सांगतो, ते व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. आणि आपले जे एकात्मिक पाठ्यपुस्तक आहे त्याच्यामध्ये टिपण लिहिण्यासाठी कोरी पानं दिलेली आहेत, तर तिथे तुम्हाला नोट डाऊन करता आलं तर लिहून घेऊ शकता. तर आता आपण व्हाईट बोर्डच्या मदतीने रोगांचे प्रकार समजून घेऊ.
रोगांचे प्रकार आपण समजून घेऊया. बघा, रोगांचे मुख्य प्रकार दोन आहेत, कालावधीनुसार, कारणानुसार. आता इथे दिलेलंच आहे कालावधीनुसार म्हणजे किती काळ एखादा रोग व्यक्तीला होऊ शकतो यावरून हे दोन प्रकार आहेत, त्याला म्हणायचं रोगांचे कालावधीनुसार पडलेले प्रकार. आणि प्रत्येक रोगाला एक विशिष्ट लक्षण असतात, कारणे असतात आणि ह्या कारणांच्या मुळे जे रोग होतात त्यांना म्हणायचं कारणानुसार रोगांचे प्रकार. बघा, कालावधीनुसार जे दोन प्रकार आहेत त्याच्यामध्ये एक दीर्घकालीन रोग म्हणजे काही रोग एखाद्या व्यक्तीला खूप वर्ष, खूप महिने, कित्येक वर्ष होतात, त्याला म्हणायचं दीर्घकालीन रोग. आणि काही रोग असे असतात की त्यांची जी लक्षणं असतात ती खूप तीव्र असतात, मग अशा रोगांना म्हणायचं तीव्र रोग. कारणानुसार जे दोन रोगाचे उपप्रकार आहेत त्यांना म्हणायचं, त्यातील पहिला प्रकार आहे अनुवंशिक रोग आणि उपार्जित रोग. बघा, अनुवंशिक रोग म्हणजे काय, तर आपण प्रत्येक जण आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा त्यांचे आई वडील याप्रमाणे असतो, म्हणजे ते आपले पूर्वज आहेत. आणि मग जर पूर्वजांना जर एखादा रोग झालेला असेल, तो एका पिढीत झालेला रोग जर दुसऱ्या पिढीमधील लोकांना झाला तर त्याला म्हणायचं अनुवंशिक रोग. या ठिकाणी तुम्हाला डाऊन संलक्षण हे एक उदाहरण दिलेलं आहे. आता डाऊन संलक्षण म्हणजे काय, तर प्रत्येक मानवामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या असतात आणि या गुणसूत्रांच्या जोड्यामध्ये जर 21वी जी जोडी आहे त्याच्यामध्ये जर बिघाड झाला तर डाऊन संलक्षण हा गुणसूत्रामुळे होणारा अनुवंशिक रोग होतो. तुम्ही जसे जसे पुढील इयत्तेमध्ये जाल, विज्ञानाचा अभ्यास कराल, त्यावेळेला याच्याबद्दल अधिक माहिती तुम्हाला मिळेल. फक्त आता एवढंच समजून घ्या की अनुवंशिक रोगामध्ये जे डाऊन संलक्षण आहे ते एक उदाहरण दिलेलं आहे. आता कारणानुसार याच्यामध्ये दुसरा एक उपप्रकार आहे, त्याला म्हणायचं उपार्जित रोग. आता उपार्जित रोग म्हणजे काय, तर प्रत्येक व्यक्तीला एक सवय असते, जीवनशैली असते. कधी कधी काही व्यक्ती व्यायाम करत नाहीत, त्यांचे कामाची पद्धत जर बैठी असेल तर त्यांच्या शारीरिक हालचाली कमी होतात किंवा खाण्याच्या चुकीच्या पद्धती असतात. आणि मग अशा चुकीच्या जर खाण्याच्या पद्धती असतात त्यामुळे नकळत त्या व्यक्तीला वेगवेगळे रोग होतात, आजार होतात आणि याला म्हणायचं उपार्जित रोग. आणि मग या उपार्जित रोगाचे पुन्हा दोन उपप्रकार आहेत, संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग. आता संसर्गजन्य रोग म्हणजे काय, तर जे रोग संसर्गामुळे होतात त्यांना म्हणायचं संसर्गजन्य रोग.
याच्यामध्ये जी उदाहरणं आहेत ती आपल्या ओळखीची आहेत. बघा, बऱ्याचशा वेळा तुम्ही ही नावं ऐकलेली असतील. याच्यामध्ये सर्दी, फ्लू आणि डेंग्यू ही जी तीन नावं आहेत या ठिकाणी उदाहरणार्थ म्हणून दिलेली आहेत. तर त्याचे जो प्रकार आहे त्याला म्हणायचं संसर्गजन्य रोग. आणि उपार्जित रोगामध्ये जो दुसरा प्रकार आहे त्याला म्हणायचं असंसर्गजन्य रोग. काही रोग हे कोणताही संसर्ग न होता होतात, त्यांना म्हणायचं असंसर्गजन्य रोग. आणि या ठिकाणी आपल्याला माहितीस्तव उदाहरण म्हणून मधुमेह आणि हृदयविकार ही दोन फक्त नावं दिलेली आहेत, यापेक्षा देखील अधिक रोगांची नावं आहेत. तर अशा प्रकारे रोगांचे प्रकार मुख्य दोन आहेत, कालावधीनुसार आणि कारणानुसार. कालावधीनुसार मध्ये दोन प्रकार आहेत, दीर्घकालीन रोग आणि तीव्र रोग. कारणानुसार याच्यामध्ये दोन उपप्रकार आहेत, अनुवंशिक रोग आणि उपार्जित रोग. आणि उपार्जित रोगामध्ये संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग असे दोन उपप्रकार आहेत. तर आता आपण पीपीटीच्या साहाय्याने संसर्गजन्य रोग म्हणजे काय आणि त्याच्यामध्ये जे वेगळे रोग होतात त्यांच्याबद्दल अधिक माहिती पीपीटीच्या साहाय्याने समजून घेऊया. बघा, मी तुम्हाला एक चित्र दाखवत आहे. त्या चित्राच्या मदतीने तुम्हाला समजून जाईल की संसर्गजन्य रोग म्हणजे काय. आपला घटक आहे आरोग्य व रोग आणि त्याच्यातील उपघटक आहे रोगांचे प्रकार व संसर्गजन्य रोग. आताच आपण रोगांचे प्रकार पाहिले. बघा, आता या ठिकाणी तुमच्यासाठी एक चित्र आहे, निरीक्षण करा व्यवस्थित आणि निरीक्षण केल्यानंतर काय जाणवते ते सांगा. एक रोगी व्यक्ती आहे आणि तिच्या उच्छवासातून काही द्रवबिंदू बाहेर पडलेले आहेत. तर या ठिकाणी बाणाचं जे टोक दाखवलेलं आहे त्याने तेथील बघा या ठिकाणी पहिलं जे क्षेत्र दाखवले या क्षेत्रात लहान द्रवबिंदूंचे द्रवबिंदू केंद्रकात बाष्पीभवन होते. म्हणजे उच्छवासातून जे पहिल्यांदा चेहऱ्याच्या समोर जे लहान द्रवबिंदू येतात त्याचं काय होतं, उष्णतेमुळे बाष्पीभवन होते. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा काय, जे हवेमध्ये द्रवबिंदू आहेत, केंद्रके आहेत, काही मिनिटांमध्ये ते वाहून नेले जातात, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेले जातात. आणि पहिल्यांदा बाष्पीभवन झाले, त्यानंतर दुसरे जे द्रवबिंदू होते ते वाहून गेलेले आहेत आणि जे उरलेले मोठे द्रवबिंदू आहेत ते जमिनीवर काही सेकंदात स्थिर होतात, स्थित होतात. मग या रोगी व्यक्तीच्या उच्छवासातून जे द्रवबिंदू बाहेर पडलेत त्यामुळं काय होत असेल, थोडा वेळ विचार करा आणि मग तुमच्या लक्षात येईल काय होत असेल.
त्या चित्राचे निरीक्षण केल्यानंतर आता आपण जाऊया संसर्गजन्य रोग म्हणजे काय याच्याकडे. तर दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक याद्वारे पसरणारे रोग म्हणजे संसर्गजन्य रोग. या ठिकाणी बघा एक एक शब्द महत्वाचा आहे. आता दूषित हवा कसा संसर्ग पसरवते? तर एखाद्या हवेमध्ये रोगी व्यक्तीने जर उच्छ्वास केलेला असेल तर ती हवा त्या रोगी व्यक्तीने जे द्रवबिंदू बाहेर टाकलेले आहेत त्यामुळे रोगजंतुयुक्त हवा होती आणि अशीच जर दूषित हवा निरोगी व्यक्तीच्या संपर्कात आल्यामुळे निरोगी व्यक्ती जर त्याच्या संपर्कात आला दूषित हवेच्या तर त्याला मात्र त्या ठिकाणी त्या हवेमुळे संसर्ग होऊ शकतो. बघा, पाणी तर आपण दररोज आपली पिण्याच्या पाण्याची जी गरज आहे, इतर गरज आहेत घरातल्या, त्या पूर्ण करण्यासाठी पाणी पित असतो, वापरत असतो. मग अशा जर पाण्याचा निरोगी रोगी व्यक्तीशी संपर्क आला तर ते पाणी त्या रोगजंतूंनी युक्त होते आणि जेव्हा असे पाणी निरोगी व्यक्तीद्वारे पिले जाते, वापरले जाते, संपर्क येतो तर त्या पाण्यामुळे देखील संसर्गजन्य रोग निरोगी व्यक्तीला होऊ शकतो. याबरोबरच अन्न आपण खातो. आता ह्या अन्नामध्ये देखील जर निरोगी व्यक्तीने त्याला स्पर्श खाण्याचा प्रयत्न केला आणि ते जर अन्न रोगी व्यक्तीकडून त्याला स्पर्श झालेला असेल किंवा त्याच्यामध्ये दूषित करणारे जर रोगजंतू असतील तर असे अन्न देखील संक्रमण पसरवू शकते. म्हणून दूषित हवा, पाणी आणि अन्न हे देखील संसर्ग पसरवण्यास कारणीभूत ठरणारे घटक आहेत. आता याच्यामध्ये महत्वाचा एक शब्द आलाय बघा, वाहक. तर आता कीटक व प्राणी हे कसे वाहक असतील? तर त्यावेळेला कीटक एखाद्या रोगी व्यक्तीस चावतो, चावा घेतो आणि ज्यावेळेला रोगी व्यक्तीला कीटकाने चावा घेतला तर त्या रोगी व्यक्तीच्या शरीरातील जे रक्त आहे, रोगजंतू आहेत, त्या कीटकामार्फत निरोगी व्यक्तीला जर त्यांनी पुन्हा चावा घेण्याचा प्रयत्न केला तर ते संसर्गित केले जातात आणि याच्यामुळं कीटकामार्फत देखील रोग प्रसार होण्याची शक्यता असते. काही प्राणी देखील आहेत, त्यांच्याद्वारे देखील संसर्ग पसरला जातो. म्हणून वाहक म्हणून या ठिकाणी कीटक व प्राणी यांचा देखील उल्लेख केलेला आहे. मग अशा प्रकारे संसर्गजन्य रोग म्हणजे काय? दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक याद्वारे पसरणारे रोग म्हणजे संसर्गजन्य रोग. आता आपल्याला या संसर्गजन्य रोगांची जी उदाहरणं आहेत ती व्यवस्थित समजून घ्यायची आहेत. हे समजून घेत असताना या ठिकाणी काही काही शब्द आले बघा, कारक. आता कारक म्हणजे काय की तो रोग कशामुळे होतो, जीवाणूमुळे होतो का विषाणूमुळे होतो का वेगळे कारण आहे, तर त्याला म्हणायचं कारक. संक्रमण माध्यम म्हणजे काय, तर प्रसार कसा होतो, संसर्गजन्य रोगाचा प्रसार कसा होतो याच्यावरून त्याचे जे संक्रमणाची माध्यम आहेत ती वेगवेगळी आहेत. लक्षणे म्हणजे काय, मगाशीच मी तुम्हाला सांगितले की प्रत्येक रोगाची लक्षणे असतात. मग ती लक्षणं या ठिकाणी तुम्ही समजून घेणार आहात आणि उपचार आणि उपाय हे देखील या ठिकाणी तुम्ही समजून घेणार आहात. तर आता बघा, पहिला यातील रोगाचं नाव आहे क्षय. क्षयाचं जे कारक आहे जीवाणू मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युली. आता संक्रमणाचं माध्यम कसं होतं क्षयाचं, तर रोग्याच्या थुंकीतून हवेमार्फत प्रसार होतो. बघा लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीला क्षय झालेला आहे त्या रोग्याच्या थुंकीतून ते थुंकी बाहेर टाकली जाते, त्याच्या मार्फत देखील रोगजंतू बाहेर पसरतात आणि ते हवेमार्फत प्रसारित पावले जातात. याशिवाय जर अशा रोगाच्या सानिध्यामध्ये निरोगी व्यक्ती दीर्घकाळ राहिला तर त्याला देखील क्षय होऊ शकतो. कधी कधी कुटुंबात एकत्रित राहण्यामुळे किंवा एकमेकांच्या वस्तू वापरल्यामुळे देखील जर निरोगी व्यक्तींनी ज्याला क्षय हा रोग झालेला आहे आणि अशा जर वस्तू वापरल्या तर त्याला देखील क्षय होऊ शकतो. आता लक्षणं काय आहेत क्षयरोगाची, तर दीर्घ मुदतीचा खोकला. सामान्य खोकला आणि दीर्घ मुदतीचा खोकला याच्यामध्ये फरक आहे. सामान्य खोकला काही दिवसानंतर औषध घेतल्यानंतर बरा होतो, परंतु क्षय या आजारामधला जो खोकला आहे तो दीर्घ मुदतीचा असतो. थुंकीतून रक्त पडणे, वजन कमी होणे आणि श्वासोच्छवास प्रक्रियेत त्रास होणे ही चार लक्षणं जर एखाद्या व्यक्तीमध्ये आढळत असतील तर त्याला ही क्षयाची लक्षणं आहेत असं समजलं जातं. मग त्याचा उपाय काय आहे, तर बघा, BCG ही एक लस आहे, ती टोचून घ्यावी. क्षय झालेल्या रुग्णाला इतरांपासून वेगळे ठेवावे, नियमित औषध घ्यावे आणि DOT हा उपचार पूर्ण व नियमित घ्यावा. या ठिकाणी बघा महत्त्वाचा शब्द आहे, उपचार हा पूर्ण घेतला पाहिजे आणि नियमित घेतला पाहिजे. आणि असे जर उपाय व्यवस्थित घेतले तर क्षय या संसर्गजन्य रोगापासून व्यक्ती व्यवस्थित बरे होऊ शकतो. यानंतर बघा दुसरा आहे कावीळ. आता कावीळचे जे कारक आहे ते विषाणू आहे. कावीळला इंग्रजीमध्ये हिपॅटायटिस म्हणतात आणि त्याचे हिपॅटायटिस A, B, C, E हे प्रकार आहेत. आता कावीळचे जे संक्रमणाचं माध्यम आहे ते पाणी, पाण्यामार्फत कावीळ होऊ शकते. रुग्णासाठी वापरलेल्या सुया, आपल्याला सुई दिल्यानंतर तीच जर सुई पुन्हा एकदा दुसऱ्या व्यक्तीला वापरली, समजा ज्या व्यक्तीला कावीळ झालेली आहे त्याची जर सुई ज्याला कावीळ झालेली नाही अशा व्यक्तीला वापरली तर मग कावीळचा प्रसार होऊ शकतो. आणि या ठिकाणी एक बघा रक्तपराधन हा एक शब्द आहे. कधी कधी आजारपणामुळे एखाद्या व्यक्तीला रक्ताची आवश्यकता भासते, मग एका व्यक्तीचं रक्त दुसऱ्या व्यक्तीला देणे याला म्हणायचं रक्तपराधन. पण कावीळ झालेल्या एखाद्या रोगी व्यक्तीचं रक्त जर निरोगी असलेल्या व्यक्तीला या रक्तपराधन क्रियेद्वारे दिलं गेलं तर मात्र त्या निरोगी व्यक्तीला कावीळ होऊ शकते. मग कावीळची लक्षणं काय आहेत? तर भूक मंदावणे, गर्द पिवळी लघवी, थकवा जाणवणे आणि मळमळ उलटी ही कावीळची चार लक्षणं आहेत. आता याचे उपाय काय आहेत? तर पाणी उकळून व गाळून प्यावे, महत्वाचं आहे बघा. स्वच्छतागृहांचा वापर करण्यापूर्वी व नंतर हात साबणाने स्वच्छ धुवावेत, हे आपण नियमित केलं पाहिजे. यानंतर बघा तिसऱ्या संसर्गजन्य रोगाचं नाव आहे अतिसार आणि याला हगवण असं दुसरं सुद्धा नाव आहे. आता याचं जे कारक आहे ते जीवाणू देखील आहे आणि विषाणू देखील आहे. आणि या ठिकाणी दोन नावं दिलेली आहेत बघा, शिगेल्ला बॅसिलस आणि एंटामिबा हिस्टोलिटिका. हे जे दोन जीवाणू विषाणूंचे प्रकार आहेत हे देखील अतिसारचे कारक आहेत. तुम्हाला माहितच असेल, बऱ्याच वेळेला दूषित अन्न जर निरोगी व्यक्तीकडून खाल्ले गेलं तर त्याला मात्र अतिसार होऊ शकतं. आणि पाणी देखील खूप महत्वाचं आहे. पाणी जर निर्धोक नसेल तर अशा पाण्याने अतिसार हा संक्रमण होऊ शकतो. आता अतिसारची लक्षणं काय आहेत बघा, पोटदुखी आणि पाण्यासारखे पातळ जुलाब होणे. आता पाण्यासारखे पातळ जुलाब झाल्यामुळे काय होणार, जी व्यक्ती अतिसारने आजारी आहे तिच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होतं. मग आता याचे उपाय व उपचार काय आहेत बघा, अन्न झाकून ठेवावे, पाणी उकळून व गाळून प्यावे, जलसंजीवनी घ्यावी. या ठिकाणी बघा जलसंजीवनी असा एक शब्द आलेला आहे. तर जलसंजीवनी म्हणजे काय, तर मीठ, साखर आणि पाणी यांचं विशिष्ट वजनी एक प्रमाण असतं आणि ते डॉक्टरांच्या सल्ल्याने अतिसार झालेल्या रोगीने घ्यायचं असतं. आणि एक शास्त्रज्ञ होऊन गेले महालनोबिस यांनी याचा शोध लावलेला आहे. तर हे ज्यावेळेला तुम्ही विज्ञान पुढील भागात शिकाल पुढील इयत्तेमध्ये, तर त्यावेळेला यांच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती मिळेल. तर जलसंजीवनी हे याच्यामध्ये अतिसारामध्ये खूप महत्त्वाचा उपचार मानला जातो, पण हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावं. यानंतर बघा पटकी. पटकी हा जीवाणूमुळे होणारा रोग आहे आणि त्याचं नाव आहे व्हिब्रिओ कॉलरी. संक्रमणाचे माध्यम आहे दूषित अन्न व पाणी. आता पटकीचे जे लक्षण आहेत याच्यामध्ये बघा उलट्या व तीव्र जुलाब होणे.
पोटदुखी, पायात पेटके येणे, अचानक पाय दुखणे, या ठिकाणी पेटके हा एक शब्द आलेला आहे, त्याचा अर्थ की खूप प्रमाणामध्ये पाय आणि पायाचे स्नायू दुखणे याला म्हणायचं पेटके येणे. तर पटकीचे जे उपाय आहेत याच्यामध्ये महत्वाचं बघा, स्वच्छता राखावी, उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत, पाणी उकळून प्यावे आणि महत्वाचं कॉलरा प्रतिबंधक लस घ्यावी. या सर्व उपाय आणि उपचार केले तर या ठिकाणी पटकी हा जो संसर्गजन्य रोग आहे त्याच्यावर आपल्याला मात करता येते. यानंतर आणखी एक रोग आहे बघा, त्याचं नाव आहे विषमज्वर. आता विषमज्वरात जे कारक आहे ते आहे जीवाणू साल्मोनेला टायफी आणि संक्रमणाचं माध्यम आहे दूषित अन्न व पाणी. बघा, विषमज्वर देखील दूषित अन्न व पाणी याच्यामुळे प्रसारित होतो. आता विषमज्वराची लक्षणं काय आहेत? भूक मंदावणे, आपल्याला नेहमी जी भूक लागते नेहमी नेहमीची ती अशा रोगी व्यक्तीला भूक कमी लागते. डोकेदुखी, मळमळ होणे म्हणजे उलटी झाल्यासारखं वाटणे आणि या ठिकाणी पोटावर पुरळ उठणे, बारीक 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 असे पुरळ उठतात, त्याला म्हणायचं विषमज्वरचं ते एक लक्षण आहे. आणि अतिसार, आणि विषमज्वरमध्ये 104 अंश फॅरनहाइट पर्यंत ताप येतो. ही जर लक्षणं असतील तर संबंधित व्यक्तीस विषमज्वर झालेला आहे असं समजलं जातच. आता विषमज्वर उपाय काय आहेत? स्वच्छ व निर्जंतुक पाणी प्यावे, लसीकरण करून घ्यावे, सांडपाण्याची विल्हेवाट योग्य रीतीने करावी. हे जर उपाय उपचार व्यवस्थित केले तर विषमज्वर असलेली व्यक्ती ठीक होऊ शकते. या ठिकाणी बघा की टेबलमध्ये 5 नावं दिलेली आहेत. जे विद्यार्थी NMS सारख्या परीक्षेला बसणार आहेत तर त्यांना रोगाचं नाव आणि कारक लक्षात ठेवण्यासाठी खूप चांगली एक युक्ती आहे. क्षयला इंग्रजीमध्ये ट्युबरक्युलोसिस म्हणतात आणि त्याचं जे कारक आहे त्याला सुद्धा मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युली. या ठिकाणी ट्युबरक्युली हा लक्षात, ट्युबरक्युलस लक्षात ठेवलं तर ट्युबरक्युली याच्यावरून आपल्याला ते उत्तर छानपैकी देता येतील. कावीळला हेपॅटायटिस म्हणतात आणि त्याचे विषाणू देखील हेपॅटायटिसनेच ओळखले जातात, त्यामुळे हे देखील खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. पटकीला विब्रिओ कॉलरी हे नाव तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवलं तर या ठिकाणी तुम्हाला कारक आणि रोग याची जोडी लावा असा जरी प्रश्न आला तरी देता येईल. रिकाम्या जागेला देखील प्रश्न येता येईल. आणि अतिसार याच्यामध्ये देखील एंटामिबा हिस्टोलिका काही शब्द ते इंग्रजी नावांचे आहेत, ते पुन्हा पुन्हा वाचले की तुम्ही खूप छान पद्धतीने लक्षात ठेवू शकता.
आता एक चित्र आहे, ते छान पैकी त्याचं निरीक्षण करा, चर्चा करा, मग आपण पुढील घटकाकडे जाऊया. तर बघा, चित्र जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर इथं डास आहे आणि तो डास बाणाच्या दिशेने जिथे जातोय ते दाखवलेलं आहे. या ठिकाणी फुलदाणी आहे, भिंत आहे, त्याच्यावर कचरा आहे. या ठिकाणी बघा इथंच तिथं असा कचरा पसरलेला आहे. नंतर टायर, अनावश्यक असलेले टायर जे असतात पडले इकडे तिकडे टाकलेले, त्याच्यामध्ये देखील हा डास फिरून येतो. कचऱ्याचीच बादली आहे तर याच्याकडे देखील हा डास जाणार. आणि कचरा कुंडी जी उघडी आहे या सर्व ठिकाणी डास हा कीटक फिरून येणार आणि मग त्याच्यामुळे काय होणार हे आपल्या पुस्तकामध्ये, पाठ्यपुस्तकामध्ये पुढील त्यांचे वेगवेगळे आजार दिलेले आहेत. तर अशा बालमित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण आरोग्य म्हणजे काय, रोग म्हणजे काय, रोगांचे वेगवेगळे जे प्रकार आहेत ते पाहिले. या प्रत्येक प्रकार रोगाच्या प्रकारांची वेगवेगळी लक्षणे आहेत त्याचा देखील आपण अभ्यास केला. कारक तसेच प्रत्येक आजारावर जे उपाय व उपचार आहेत त्याबद्दल देखील आपण पीपीटीच्या सहाय्याने माहिती घेतली. या धड्यामध्ये काही नवीन नवीन शब्द आहेत, इंग्रजी शब्द आहेत, ते पुन्हा पुन्हा वाचा आणि या पाठावर जो स्वाध्याय दिलेला आहे तो तुम्ही छानपैकी पूर्ण करा. पुढील भागामध्ये आपण असंसर्गजन्य रोग म्हणजे काय आणि त्याची लक्षणे हे खूप छान पद्धतीने शिकणार आहोत. तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.